नमस्कार मित्रांनो, मी श्याम चितळे. मित्रांनो, मी आज आलोय अकोला जिल्ह्यातील बाळापूर येथे. माझ्या मागे तुम्ही पाहताय माण आणि महीषी नद्याच्या संगमावर उभी असलेली एक अप्रतिम अशी छत्री आणि गावाबाहेर उभी असलेली एक भली मोठी अज्ञात छत्री. ही छत्री कोणाची? तर मंडळी, स्थानिक लोक सांगतात जयपूरवरून दुरुस्तीसाठी पैसे आले होते, म्हणजेच ही छत्री जयसिंगची. पण इतिहास सांगतो वेगळीच कथा. मिर्झा राजा जयसिंग यांचे निधन बुऱ्हाणपूरला झाले होते. त्यांची छत्री बोहरडा व जयपूरच्या गेटोर येथे आहे. मग बाळापूरची छत्री कोणाची? तर ही छत्री आहे राजा महासिंग कछवाह, मिर्झा राजा जयसिंग यांचे वडिलांची. त्यांचा मृत्यू 20 मे 1617 रोजी बाळापूर येथे झाला होता. म्हणून मिर्झा राजे जयसिंग यांनी आपल्या वडिलांच्या स्मृतीच्या प्रित्यर्थ ही भव्य दिव्य छत्री बाळापूर येथे उभारली. अशी ही इतिहासकालीन छत्री आज आपण पाहूयात. चला तर मंडळी, मग अतिशय भव्य दिव्य अशी छत्री काळा पाषाणात असून अतिशय भव्य दिव्य असं बांधकाम इथे आहे, ती आपण पाहणार आहोत. काळ्या पाषाणातील दगडांनी ही छत्री बनवलेली आहे. पाहूया आपण ही छत्री. अतिशय भव्य दिव्य अशी ही छत्री. हे बघा मित्रांनो, अतिशय सुंदर असं नक्षीकाम या छत्रीच्या मध्ये आहे. आपण या छत्री आत जाऊन पाहूया. या ठिकाणी काहीतरी शिलालेख दिसतोय, सध्या अस्पष्ट आहे. आणि ही पहा ती नदी, अतिशय सुंदर अशा संगमावर ही छत्री आहे. आधी नदीवर जाण्यासाठी या बाजूला पायऱ्या होत्या, परंतु आता त्या पायऱ्या नष्ट झालेल्या आहेत. हे बघा, स्थापत्यकलेचा उत्कृष्ट नमुना या ठिकाणी आहे आणि अजूनही सुस्थितीत ही छत्री आहे मंडळी.